याचे प्रभामंडळ फाके, तो श्री दत्त ललाट फळके वरी नमस्करतो असे. आजच्या श्री दत्त अवतार दिन महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी धर्मसभा सभेचे आयोजन केलेले असून आजच्या धर्मसभेला लाभलेले सभाध्यक्ष परमपूजनीय परममहंत आचार्य प्रवर शिक्रापूर आश्रमाचे संचालक आचार्य प्रवर श्री बाबाजी, आजच्या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष म्हणून लाभलेले पिंपळे धुमाळ श्रीकृष्ण मंदिरचे संचालक आदरणीय श्रद्धेय श्री बाबाजी, तसेच आजच्या या प्रवचनरूपी सेवेसाठी आजचं व्याख्यान ज्यांचं आयोजन केलेलं आहे असे वाशिम या ठिकाणून करंजी इथून आलेले परमपूजनीय परमहंत श्री बोरीकर बाबाजी, या आपल्या पंचक्रोशीमध्ये जे धर्मसाधना आचरत येथील वासनिकांना धर्मप्रबोधन करत असतात असे माळवाडी निवासी परमपूजनीय परमहंत श्री दत्तराज बाबाजी सिन्नरकर, तसेच परब्रह्म प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री वाल्हेराज बाबाजी, आमच्या शेजारचे करंदी निवासी येथील परमपूजनीय परमहंत विजापूरकर बाबाजी, त्याचप्रमाणे जातेगाव येथील श्री विश्व परमपूजनीय परमहंत श्री विश्वनाथ बाबाजी, परमपूजनीय परमहंत कृष्णमणी दादा, तसेच वडगाव पीर येथून आलेले परमपूजनीय माझे स्नेही श्री संदीपराज दादाजी आणि तपस्विनीमध्ये परमपूज्य महंत श्री गवळणकर बाबा आणि तसेच सर्व तपस्विनी माता भगिनी, आजचा अतिशय मंगलमय हा पर्व अवसर संत सज्जनांची भेट आणि त्यासाठी निमित्त आहे की या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार दिन या ठिकाणी साजरा करीत आहोत. आज प्रमुख व्याख्याते म्हणून बाबाजी आपल्याला बरंचसं मार्गदर्शन करणार आहे. श्री दत्तात्रय प्रभूंचा जन्म आणि त्यांचे त्याचे काय अमोघ अवर्णनीय सुश्राव्य अशा लीळा ते आपल्याला सांगणारच आहे. या कार्याला शुभेच्छा देण्यासाठी मला वेळ देण्यात आलेला आहे. माझ्या हातून दीप प्रज्वलन केलं तर दीप हे कशाचं प्रतीक आहे? तमसो मा ज्योतिर्गमय, म्हणजे तम म्हणजे संस्कृतमध्ये अंधाराला तम असं म्हटलेलं आहे आणि ज्योती हे कशाचं प्रकाशाचं प्रतीक आहे. म्हणजे अंधार दिवा प्रज्वलित केल्यानंतर जसा अंधार नाहीसा होतो, अंधार कितीही मोठा असू द्या पण छोटेसे पंती छोटासा दिवा संपूर्ण त्या अंधार नष्ट करतो. तसं आज हे जे काही आपल्याला आचार्य संत महंत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, हे संसारात राहून संसाराच्या अलिप्त आहे. पद्मपत्र मिळून बसा याप्रमाणे हे संत ऋषी आचार्यगण हे या आपण जे काही संसारामध्ये अंधारामध्ये आपण आहोत, संसार म्हटल्यानंतर खूप मोठा अंधार आहे, विचारांचा अंधार आहे, अविवेका अविवेकाचा अंधार आहे, ती काजळी आलेली आहे, ती फेडण्यासाठी दत्तात्रय महाराजांचा जन्मदिवस एक निमित्त आहे. दत्तात्रय प्रभूंनी या मार्गाचंच दीप प्रज्वलन केलेलं आहे. आमच्या स्वामींनी महादेशाला सांगताना काय म्हटले की या ज्ञान मार्गाला कोण आधारण आहे तर भगवान श्री दत्तात्रय प्रभू. त्यांनी हे ज्ञानगंगा ही उगम त्यांच्यापासून झालेली आहे. आणि आमच्या सर्वज्ञांपासून भट्टोबा ही संपूर्ण महानुभाव संप्रदाय हे ज्ञान प्रसाराचं कार्य करत आहे. आजच्या या कार्यक्रमाला अतिशय सुंदर पद्धतीने जे आपल्या समोर कार्यक्रम घेऊन जात आहे ते सूत्रसंचालक परमपूजनीय परमहंत मोळवकर बाबाजी आणि कासर येथील परमपूजनीय माझे स्नेही बंधू रविदादाजी पंजाबी हे या ठिकाणी उपस्थित आहे. तर आपण आपल्या संसारामध्ये सुख शोधत असताना आपण आपल्या जीवनातील अंधार दूर करून सर्व साधू संतांकडून आपण ज्ञान ग्रहण केलं पाहिजे, असा हा आजचा विचार मी या ठिकाणी देत आहे. आणि आडे भाऊ आडोकर भाऊ यांनी जो काय उपक्रम सुरू ठेवला, पाच वर्ष संकल्प पूर्तीचा आजचा त्यांचा कार्य आहे. परमेश्वराने त्यांचं कार्य कुठेही त्यांना कमी पडू दिलेलं नाहीये. प्रत्येक कार्याला त्यांना परमेश्वराची लीळा आठवत गेली. त्या त्या वेळेला जिथे जिथे कमी काही झालं असेल तिथे देव त्यांच्यासाठी कोणत्याही रूपाने धावून आला आणि ते या धर्माला दृढ झाले. अशा या दृढ साधकवंत उपदेशी साधकांना मी शुभ आशीर्वाद देतो. इथून पुढे अशीच वाटचाल वृद्धिंगत हो अशा मी शुभेच्छा या सर्व परिवाराला देतो. यांच्या आडेभाऊंच्या परिवारामध्ये त्यांच्या दोन सुकन्या परमार्गामध्ये चांगल्या पद्धतीने अध्ययन करत असून त्या अनुसरलेल्या देखील आहे. त्यांचे नवदीक्षार्थींना मी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. श्री दत्तात्रेय महाराज की जय.